नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. lagnanatar hoilch prem या मालिकेच्या नवीन भागामध्ये आपण बघणार आहोत की इकडे मात्र काव्या आता ॲडव्होकेट किल्लेदारांना फोन करते आणि सांगते की मला डिवोर्स हवा आहे, तर तुम्ही या पत्त्यावर या, आपण भेटून बोलूया. त्यानंतर मात्र तो आता पार्थसोबतच बसलेला असतो, त्यामुळे आता तो पत्ता फोनवर बोलत असतो. इतक्यात मात्र पार्थ तो सगळा पत्ता लिहून घेतो आणि शेवटी मोहिते सदन म्हटल्यावर आता मात्र पार्थला खूप मोठा धक्का बसतो. त्यानंतर मात्र आता दरवाजाची बेल वाजते म्हणून आता काव्या दरवाजा उघडते, तर समोर मात्र ॲडव्होकेट किल्लेदारांना बघून या असं ती म्हणते. तेवढ्यातच आता त्यांच्या मागोमाग पार्थसुद्धा उभा असतो आणि त्याला बघून मात्र आता इकडे काव्याला प्रचंड धक्का बसतो. तर दुसरीकडे मात्र आता पार्थ पूर्णपणे तुटून गेलेला असतो की आता काव्याने डिवोर्स घ्यायचं नक्की केलेलं आहे आणि आता काव्या आणि पार्थ मात्र एकमेकांकडे बघू लागतात, परंतु आता दोघेही खूपच दुखावलेले असतात. मालिकेच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.